तामसतीर्थ समुद्रकिनारी भरकटलेला डॉल्फिन अखेर स्वगृही परतला. हेदुकर यांनी केलं डॉल्फिनला बाय बाय. डॉल्फिन हा मानवाचा मित्र आहे असं आपण नेहमीच म्हणतो, पण त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला लाडघर येथील सुंदर अशा तामसतीर्थ समुद्रकिनारी पाहायला मिळालं. त्याला जीवनदान देणाऱ्या संकेत हेदुकर यांनी डॉल्फिनला अखेरचं बाय बाय करत त्याला समुद्रात आपल्या स्वगृही पाठवलं. परवा एका रात्री एक मोठा डॉल्फिन तामसतीर्थ समुद्रकिनारी आला. त्याला पुन्हा समुद्रात जाता येत नव्हतं. तो किनाऱ्यावरच तडफडत होता. त्याचवेळी तेथे संकेत हेदुकर व सलील मोरे हे स्थानिक रहिवासी समुद्रकिनारी फेरफटका मारत होते. त्यावेळेस त्यांच्या दृष्टीपथास हा डॉल्फिन दिसला. संकेत हेदुकर व मोरे यांनी डॉल्फिनला समुद्रात पुन्हा पाठवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. डॉल्फिन हा अवजड असल्याने त्याला समुद्रात पाठवताना चांगलीच दमछाक होत होती. एव्हाना डॉल्फिन हा हेदुकर यांना चांगलाच ओळखू लागला होता. जेव्हा डॉल्फिनला हेदुकर यांनी समुद्रात मोठ्या पाण्यात सोडलं तेव्हा तो पुन्हा पुन्हा मागे येत होता व आपल्याला जीवनदान देणाऱ्या व्यक्तीकडे पाहून पाण्याबाहेर आपलं निमुळतं तोंड बाहेर काढून जणू काही हेदुकर यांचे आभार तो मानत होता. डॉल्फिनला अखेर हेदुकर यांनी अखेरचं बाय बाय केलं. हा क्षण फारच भावूक होता, बोलका होता आणि डॉल्फिन सुखरूप आपल्या स्वगृही परतला. एक समुद्री जलप्राणी आणि मानव यांच्यातील ही दोस्ती इथे पाहायला मिळाली. Bye bye dolphin. Jyoti Biwalkar, Dapoli वार्ता.